बँकेत तुमचं प्रकरण नडलं, मॅनेजरला बोलायचं काय खासदाराचं काम आहे का? आता ह्यांच्या आईबापांनी कवा तिथं लोकांशी संपर्कच केला नाही, त्यांना काय माहिती महत्व? कुणाचं माणूस दवाखान्यात ऍडमिट असलं तर त्याला डॉक्टरला बोलून मदत करणं खासदाराचं काम आहे का? एखादी माझी अपंग बहीण इष्टीत जागा मिळत नाही म्हणून फोन करीत असेल, त्यांचं म्हणणं ही चिल्लर काम आहे, ही काय खासदाराचं काम आहे का? मला सांगा, त्या माझ्या अपंग बहिणीचं मतदान जेव्हा लागतंय तेव्हा घ्यायला पळतील का नाही एकाच्या पुढे एक? जेव्हा माझ्या शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही तेव्हा त्याला कर्ज घेताना फोन करू वाटत नाही, खासदाराचं काम आहे का म्हणते, मग येताना घ्यावं लागतं का नाही? मला आपल्याला नम्रपणे सांगायचंय, ओम राजेनं खासदार ही जबाबदारी प्रतिष्ठा म्हणून स्वीकारलेली नाही. ओम राजेनं ही जबाबदारी 18 ते 20 लाख लोकांच्या अपेक्षा म्हणून त्या ठिकाणी स्वीकारलेला आहे. हा फरक आहे त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये. आणि ही म्हणते ती फोन केल्यावर काय होतंय, फोन केल्यावर काय होतंय. त्याला म्हणा 4 तारखेची मतदानाची वाट बघ म्हणा, 7 तारखेची, आणि 4 तारखेला मत मोजल्यावर तुला ध्यानात येईल फोन उचलल्यावर काय होतंय म्हणावं, लय ताण घेऊ नको. आता तुम्ही सेल्फी कुणाबरोबर काढता बरं? आपल्या मला जी जवळचा माणूस वाटतंय त्याच्याबरोबरच काढता हो की? होय, डाकू बरोबर काढता हो सेल्फी तुम्ही? आता तुमचं कोण काढत नाही त्याला मी काय करू? ती माणूस मला घरातला माणूस समजतंय. ओमराजे आमच्या भावासारखा आहे, ओमराजे आमच्या मुलासारखा आहे, ओमराजे आमच्या नातासारखा आहे, म्हणून काढते ती सेल्फी. ती बी पोटात दुखायले. अरे तुम्ही माणूस म्हणून कधी त्यांच्या जवळच गेला ना, प्रेमानं बोललाच ना हो, तुमच्याच मिजाशीत राहिला, तुमचीच प्रतिष्ठा त्या ठिकाणी वाढवीत राहिला. तुम्हाला माणसाचं माणसावर असणारं प्रेम काय कळणार, ती ओमराजेलाच कळू जाणं, म्हणून ओमराजे बरोबर सेल्फी काढते. अजून पुढचं, डॉक्टर पद्मसिंह पाटील मंत्री असताना आपल्या जिल्ह्यात एक कॉलेज मंजूर झालं, मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल. कुठं झालं? मुंबईला. का आदिवासी भाग आहे का मुंबई? मुंबईला नेलं म्हणते. मतदान कोण टाकीत होतो? आपल्या मतावर आमदार व्हायचं, मंत्री व्हायचं, आणि मंत्रिमंडळात गेल्यावर कॉलेज मंजूर झाल्यावर कुठं नेलं? मुंबईला. इथं काय जनावर राहते ती का? मला सांगा, 83ला जर ती कॉलेज इथं झालं असतं तर तुम्हाला फायदा झाला असता का नाही? मुंबईला जायची पाळी आली असती काय? इथल्या इथं इलाज झाला असता का नाही? हे नेलं मुंबईला, बरं नेलं ती नेलं, सरकारच्या मालकीचं ठेवलं नाही, आपल्या वैयक्तिक पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या मालकीचं ती कॉलेज करून टाकलं. आणि बांधवानो, ओम राजेला 2.5 वर्ष सत्ताधारी पक्षाचा खासदार म्हणून काम करायची संधी मिळाली. 2.5 वर्षातलं 1.5 वर्ष कोरोनात गेलंय. कोरोनात ही सगळी बिळात लपून बसली होती. एकटा ओमराजे तुमच्या प्रत्येक गावगाव भेटत होता. आठवत नसेल तर आठवण ठेवा. ओमराजेला 1 वर्ष काम करायची संधी मिळाली. त्या 1 वर्षात धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिवलाच मंजूर केलं, चालू केलं. पुढच्या वर्षी डॉक्टर होऊन आपल्या इथली पोरं पुढच्या वर्षी बाहेर पडायला चालू होते. 3 वर्ष आता कंप्लीट झाले. आणि केलं कुणाच्या मालकीचं? शासनाच्या, 100% शासनाच्या. माझं काम विचारतो ना, ठळक काम सांगा, ठळक ही म्हणावी ठळक काम तुला. आता गंमत, मी मेडिकल कॉलेजचा विषय उचलला. त्यांना म्हणलं या मेडिकल कॉलेजमध्ये आपल्या भागातल्या एका तरी गरीब शेतकऱ्याचं पोरग डॉक्टर झालेलं दाखवा. 83 पासून किती वर्ष झाली आज? ती 17 आणि 24, 24 आणि 10, 34 आणि 7, 41 वर्ष झाले. 41 वर्षात एक तरी गरीब शेतकऱ्याचं पोरग डॉक्टर पाटलानं त्या मेडिकल कॉलेजला नेऊन फुकट डॉक्टर केलेलं दाखवा. केलं का नाही?